बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील ग्राम अकोली बुद्रुक येथील उषाबाई तुळशीदास घिवे यांची संपूर्ण विहितीतील शेती गट नंबर सव्वीस अकोली बुद्रुक शिवारातील असून एकूण तीन हेक्टर वीस आर जमिनीचे मागील असलेल्या अतिवृष्टीमुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतीच्या पिकासह शेताचा बांध एवढंच नव्हे तर शेतातील गाळ सुद्धा पाण्याने वाहून गेला. तब्बल तीन ते चार लक्ष रुपये पिकाचं नुकसान झालं. वाहितीत असलेली जमीन अतिवृष्टीमुळे संपूर्ण शंभर टक्के पाण्याने खरडून गेली आहे. अख्ख्या जमीनवर नदीचे पात्र बनले असा नजारा असताना व शेतकऱ्याच्या आयुष्यात कधीही भरून न निघणारं असं शेतीचं नुकसान झालं असताना शासन स्तरावर प्रशासनाकडून अतिवृष्टी बाधित नुकसान झालेल्या भागाची पाहणी करण्यासाठी विविध पथकेही स्थापन करण्यात आली आहेत. मात्र ती कागदावरच का, असा सवाल संग्रामपूर तालुक्यातील अकोली शिवारातील घिवे कुटुंबियांनी MCN news बोलताना सरकारला केला आहे.
अं, ज्यावेळेस पंचनामा केला त्यावेळेस साहेब आले आणि त्यांनी फक्त क- पंचनामा केला, फक्त थोटांग केलं खोटं आणि आम्हाला मदत दिली फक्त ती म्हणजे दहा हजार रुपये.
थातूर थातूर मातूर पंचनामा.
त्या दहा हजार रुपयात आमचा काहीच होत नाही आहे. आम्हाला आमचं नुकसान एवढं आहे की आम्ही भविष्यात ते पूर्ण शेत आम्ही ते वैतीत आणू शकत नाही. त्यामुळे आम्ही काय करा आम्हाला सुचत पण नाही आहे. आणि साहेबांनी असं केलं की आम्ही तुमचं शंभर टक्के नुकसान टाकतो आणि पण त्यांनी काहीच केलं नाही आहे. त्यांनी फक्त तुटकी मदत आम्हाला दिली. आणि
वरिष्ठ वरिष्ठ अधिकारी येऊन पाहणी करावी याची.
तर पंचनामा. हं.
आणि आता कसं आहे, आमच्याजवळ काही पर्याय उरला नाही आहे.
हं.
आम्ही आता याला निवेदन देऊ, आम्ही आमरण उपोषण करू, अन्यथा याच जागेवर आमच्याच शेतामध्ये आम्ही आत्मदहनाचा इशारा गव्हर्नमेंटला देऊ.
शासनानं काहीच मदत केली नाही. हे शासनाकडे सर्व पुरावेनिशी सगळं कागदपत्र पाठवूनसुद्धा कोणी पाहायला आलं नाही, काहीच नाही आलं. मी स्वतः घर घर विकून सव्वा लाख रुपये लावले, बांध टाकला, तो बांधही सर्व पुराणा होऊन गेला. शासनाने थोडीशी मदत मागली, शासनानं मदत नाही दिली नाही. कलेक्टरला याला त्याला जलसंधारणाच्या इकडे, तहसीलदारच्या इकडे, पोलीस स्टेशन इथे सर्व जिकडे तिकडे अर्ज करून बसलो, काही उपयोग झाला नाही. आता पुराची पाहणी करायला साहेब आले, कृषी अधिकारी, नुसतं नाव नावाले पंचनामा करून गेले, मग काहीच केलं नाही. साडेतीन एकराचं फक्त दहा हजार रुपये मदत दिली, ते आम्ही काही घेतली नाही. इतकं मोठं नुकसान झाल्यावर दहा हजारात कशाला घ्यावं आम्ही? आमचा पंधरा लोकांचा याच्यावरच याच शेतीवर उदरनिर्वाह हे आहे.
नाही तर एवढे मोठ्या लोकांना आम्ही काय खावा, काय पोसा, काय कामगिरी करा, काय आमचं तेच म्हणणं.
खासदार, आमदार, स्थानिक लोकप्रतिनिधी, त्यातच शासन स्तरावर संबंधित अधिकारी वर्ग यांनी प्रत्यक्ष शेतीची पाहणी करून पंचनामा करण्याचे नुसते थोटांग करून शंभर टक्के नुकसान झालेल्या घिवे कुटुंबियांवर सध्या उपासमारीची वेळ आली आहे.
शासनाने सहानुभूतीपर दहा हजार तुटपुंजी मदत देऊन सरकारने आमची नुसती थट्टा केली आहे. आमचा संपूर्ण उदरनिर्वाह या शेतावर आधारित आहे. थट्टा करणाऱ्या शासन दरबारी घिवे कुटुंबीय पुन्हा एकदा भरीव मदतीची मागणी निवेदनातून करणार आहेत. अन्यथा लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करणार. तरीही मदत न मिळाल्यास अखेर शासनाचा तीव्र निषेध व्यक्त करून घिवे कुटुंबीय शेतातच सामूहिकरित्या आत्मदहन करण्याचा इशारा घिवे कुटुंबियांनी या निवेदनातून देणार असल्याची प्रतिक्रिया घिवे कुटुंबियांनी MCN news सोबत बोलताना व्यक्त केली आहे.